जुन्या केसेस काढल्या जाय, कसा तरी निलेश राणे बदनाम झाला पाहिजे, कसा तरी शिवसेना बदनाम झाली पाहिजे. किती जरी बदनाम केलं तरी मी सामंत साहेब तुम्हाला आज या व्यासपीठावरून सांगतो, ते जे विरोधक माझ्यावर टीका करतायत तुम्हाला पंचवीस वर्ष वाट बघावी लागेल. मला इकडे परत <clears throat> पराभूत करण्यासाठी पंचवीस वर्ष तुम्हाला वाट बघावी लागेल. तुम्हाला मी लोकप्रतिनिधी व्हायला देणार नाही, या जिल्ह्यातून तरी होणार नाही. कुठून तरी आयात करून काय जर आणलं तर मला माहित नाही, पण या जिल्ह्यातून निवडून याल अशी परिस्थितीच आम्ही ठेवणार नाही, एवढंही विरोधकांनी लक्षात ठेवावं. असेच झालेलो नाही, कोणी आम्हाला खुर्ची खेचून दिलेली नाही, कष्टाने आलेलो आहे, मेहनतीने आलेलो आहे, स्वतःला बदलून आलेलो आहे. खस्ता खाल्लेले आहेत, लोकांसाठी खस्ता खाल्लेले आहेत. कोणी सांगितलं स्वभाव बदल, बदलला. कोणी सांगितलं स्वतःला बदल, तेही बदलला. कशासाठी? माझ्या या सिंधुदुर्गासाठी. सामंत साहेब, या सिंधुदुर्गाने आमच्या राणे कुटुंबाला, आमच्या राणे कुटुंबाला जे दिवस दाखवले, करायचं तर त्यांच्यासाठी करायचं, आणि जोपर्यंत जीवा जीव आहे करणार तर सिंधुदुर्गासाठीच करणार, इतर कोणासाठीही नाही.